माजी राज्यमंत्री आष्टी पाटोदा शिरूर मतदारसंघाचे भाग्यविधाते माननीय आमदार सुरेश आण्णा धस यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय शिरीष भाऊ थोरवे, संस्थापक श्री स्वामी समर्थ पतसंस्था धानोरा, तालुका आष्टी, जिल्हा बीड. अध्यक्ष शिव भागीरथी प्रतिष्ठान. माजी राज्यमंत्री आष्टी पाटोदा शिरूर मतदारसंघाचे भाग्यविधाते माननीय आमदार सुरेश आण्णा धस यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सौ गयाबाई अशोक लगड, संचालिका, कडा कृषी उत्पन्न बाजार समिती, कडा, तालुका आष्टी, जिल्हा बीड. आष्टी पाटोदा शिरूर मतदारसंघाचे आमदार तथा माजी मंत्री सुरेश आण्णा धस यांच्या वाढदिवसानिमित्त कडा येथे सरपंच युवराज पाटील यांच्या वतीनं मोफत वडापावचं वाटप करण्यात आलं. आज रविवार असल्यानं कडा गावचा आठवडी बाजार होता. बाजारासाठी बाहेरगावावरून आलेल्या बाजारकरू आणि गोरगरीब व्यक्तींनी या मोफत वडापावचा आस्वाद घेतला. त्याचबरोबर कडा येथील मोतीलाल कोठारी विद्यालयामध्ये मंथनची परीक्षा असल्यानं अनेक आसपासच्या गावातून कडा येथे विद्यार्थी आले होते. त्यांनीही या मोफत वडापावचा आनंद लुटला. वाढदिवसाचा कार्यक्रम साजरा करत असताना इतर ठिकाणी खर्च करण्यापेक्षा समाजातील काही घटकांना त्याचा प्रत्यक्ष फायदा व्हावा या हेतूने कडा येथील आंबेडकर चौकामध्ये आचारी लावून तिथेच गरम गरम वडे तयार करून लोकांना वितरित करण्यात आले. या सरपंच युवराज पाटील यांच्या उपक्रमाचं कडा परिसरामध्ये चांगलीच चर्चा सुरू आहे. कार्यकारी संपादक विनोद ढोबळे, Tejwarta news network, कडा आष्टी.
आज बीड जिल्ह्याचा ढाणेवाघ, महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री आणि आत्ताचे नवनिर्वाचित आमदार सन्माननीय लोकनेते सुरेश आण्णा धस यांच्या वाढदिवसानिमित्त गेल्या 8 वर्षापासून कडा शहरामध्ये हा गोरगरीब शाळेतील विद्यार्थी आणि खेड्यापाड्यातून येणाऱ्या सर्व नागरिकांसाठी गेल्या 8 वर्षापासून मी हा उपक्रम वडापाव, मोफत वडापाव हा उपक्रम राबवत आहे. काय खेड्यापाड्याच्या येणाऱ्या लोकांना एक दिवस तेवढाच वडापावचा आनंद आणि त्यातल्या त्यात कड्याचा वडापाव हा फार फेमस आहे. त्यानिमित्त सर्व मायबाप जनतेला, गोरगरीब जनतेला, शाळेतील विद्यार्थी असतील, बाहेरून येणारे बाजार करू असतील, सगळ्यांना हा आम्ही उपक्रम राबवलेला आहे आणि तो उपक्रम आतापर्यंत 8 वर्ष झाले एकदम योग्य पद्धतीने पार पाडत आहोत.
आतापर्यंत सकाळपासून किती जणांनी याचा साधारणपणे लाभ घेतला, किती वडापाव तयार केले?
सकाळी 9 वाजल्यापासून हा कार्यक्रम चालू आहे. आता मला वाटतं 5 वाजत 4:15 वाजलेले आहेत. आम्ही 25,000 पाव आणले होते, ते संपून म्हणजे जवळजवळ 30 ते 32 हजार लोकांनी वडापाव खाल्लेला आहे.
काय झालं आता?